Hello, good evening friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत संध्याकाळच्या चार आणि इथे मी आली आहे किचनमध्ये. तर इथे किचनमध्ये दुपारच्या जेवणाचा आणि आता थोड्या वेळापूर्वी चहा वगैरे बनवला होता, तर त्या भांड्यांचा खूप पसारा झाला होता. तर आता इथे मी किचन क्लीन करायला आलेली आहे. आणि तसं तर दिवसभर म्हणजे मी एडिटिंग वगैरे केली आणि एक व्हिडिओ अपलोड केला आणि जेव्हा व्हिडिओ अपलोड झाला तेव्हा मी लगेच किचनमध्ये आले आणि इथे कामाला सुरुवात केली. कारण की इतर टायमाला मला एडिटिंग वगैरे करायला वेळ भेटत नाही, फक्त दुपारच्या टायमाला जेव्हा म्हणजे सकाळचं काम जेव्हा परफेक्ट पूर्ण होतं तेव्हा म्हणजे मी लगेच एडिटिंग करायला बसते व्हिडिओची. आणि एडिटिंग करायला उशीर लागतो, त्यामुळे म्हणजे कमीत कमी अख्खा दिवसच जातो त्याच्यामध्ये. तर आत्ताच एक व्हिडिओ मी अपलोड केला, त्यानंतर मी इथे किचनमध्ये आली आणि क्लिनिंगची कामं चालू केली. तर आता इथे अगोदर हा किचन प्लॅटफॉर्म, हे पाटची टाईल्स आणि हे गॅस स्टोव वगैरे सगळं विमच्या पाण्याने मी सगळं पुसून घेतलं आहे व्यवस्थित. आणि आता हे जे भांडे आहेत हे म्हणजे थोडं काही शिल्लक वगैरे होतं टोपामध्ये, तर ते सगळं वाट्यांमध्ये काढून टोपं वगैरे सगळे मी घासायला घेतली. आणि सगळा पसारा जो आहे तो आता मी इथे क्लीन करणार आहे, कारण की आता थोड्या वेळाच्या नंतर मला इथे आज रवा केक पण बनवायचा आहे. म्हणजे संध्याकाळचा स्वयंपाक पण तर बनवायचाच आहे, पण त्यासोबतच वैभवचे म्हणजे फरमाईश होती की रवा केक बनवायचा आहे म्हणून. तर आज मी फर्स्ट टाईम मी ट्राय करणार आहे रवा केक. त्यामुळं थोडंसं मनात वाटत पण होतं की व्यवस्थित होईल की नाही. आणि कुठलीही गोष्ट आपण पहिल्यांदा जेव्हा ट्राय करतो तेव्हा मना एक मनामध्ये एक धुकधुकी असते की व्यवस्थित होईल की नाही, का काही चुकेल, आणि चुकलं तर म्हणजे एवढं नुकसान होईल आपलं, तर काय करायचं, हे ते विचार असतो. पण माणसाने कधीही कुठलीही गोष्ट करून बघितलीच पाहिजे. पहिल्यांदा चुकलं तर चुकलं, नंतर सेकंड टाईम आपल्याला म्हणजे समजतं की आपल्या काय चुका झाल्यात त्या. त्यामुळं मी आज फर्स्ट टाईम रवा केक बनवायला म्हणजे ट्राय करणार आहे. आणि रवा केक तर माझा फेवरेट आहे, इतर सगळ्या केकपेक्षा मला रवा केक जास्ती आवडतो, पण बनवला कधीच नव्हता, आज फर्स्ट टाईम मी बनवणार आहे. तर आता इथे सगळे माझे भांडे वगैरे सगळे घासून झालेले आहेत आणि सगळे मी मांडणीला पण लावून घेतलेत, कारण आता किचन पूर्ण मोकळं करायचं होतं मला, स्वयंपाकाची तयारी करायची होती म्हणून. तर आता इथे किचन पूर्ण ओलं ओलं होतं, तर ते सगळं वायपरने पाणी काढून म्हणजे सुक्या कपड्याने मी पुसून घेतलं. आणि तोपर्यंत इथे बघा साडेचार वाजल्या होत्या, म्हणजे अर्धा तास लागला मला किचन क्लीन करायला. आणि त्यानंतर मी ते लगेच इलायची सोलायला तया चालू केलं. तर इलायची पावडर नव्हती माझ्याकडे, त्यामुळे इथे जी हिरवी इलायची होती बारकी ती थोडीशी सोलून घेतली मी, जवळजवळ आठ दहा इलायच्या सोलून घेतल्या. आणि त्यानंतर त्याचं आता पावडर बनवणार आहे वाटून ह्या छोट्याशा ग्लासामध्ये, कारण की माझ्याकडे ती छोटीशी उकळी नाही आहे आणि तसं तर मला त्या उकळीची काही गरज पण पडत नाही, कारण जर कधी आल्याचा चहा वगैरे बनवायचा असेल तर माझ्याकडे ते ग्रेटर आहे छोटंसं, त्याच्यानेच मी आलं जे आहे ते ग्रेट करते. त्यामुळं मला छोट्याशा उकळीचा काहीच म्हणजे प्रश्नच पडत नाही, त्यामुळं मी ती काही घेतली नाही अजून. आणि कधी तर असं काही इलायची वगैरे वाटायची असेल तर मग मी ह्या छोट्या ग्लासामध्येच ती वाटून घेते. तर आता इथे फायनली सगळ्या इलायच्या सोलून झालेल्या आहेत आणि हे पटकन आता वाटून घेते, कारण की आता सोबतच मला स्वयंपाक पण करायचा होता, कारण की साहेब सहा वाजेपर्यंत येतात घरी, त्यामुळं साहेब येण्याच्या अगोदर सगळा स्वयंपाक वगैरे रेडी पाहिजे. आणि आमच्या घरामध्ये एक गोष्ट मात्र एक नवल वाटायची आहे की जे काही मला खाण्यामध्ये जे काही आवडतं तेच वैभवला पण आवडतं, आणि जे काही म्हणजे अनुष्काच्या पप्पाला जे काही आवडतं तेच अनुष्काला पण आवडतं. म्हणजे त्या दोघा बापलेकाची म्हणजे जी सवय आहे ती सेम आहे आणि माझी आणि वैभवची सेम सवय आहे खाण्यापिण्याची किंवा काही इतर गोष्टींचीही. म्हणजे वैभव माझ्यासारखाच आहे सेम टू सेम, आणि अनुष्का जी आहे ती तिच्या पप्पासारखी आहे. त्यामुळं इथे आता माझा जो रवा केक फेवरेट आहे तोच वैभवचा पण फेवरेट आहे, त्यामुळं त्याचीच घाई होती. तर आता इथे मी पहिल्यांदाच रवा केक ट्राय करणार आहे, त्यामुळं मी इथे प्रमाण जे आहे रव्याचं ते एकदम कमी घेणार आहे, जास्ती प्रमाण घेणार नाही, कारण की जर एखादी काही चूक झाली आणि जर केक बिघडला तर त्यामुळं जास्ती नुकसान होऊ नये. त्यामुळं सुरुवातीला आपण जेव्हा केक म्हणजे मी जेव्हा केक बनवते तेव्हा एकदम कमी प्रमाणातच सगळं सामान घेतलेलं आहे. तर ही जे फुलपात्र आहे त्याच्याने एक व फुलपात्र रवा घेतलेला आहे. तर रवा नीट करून आणि चाळून वगैरे ठेवला होता मी. तर आता ही पिठी साखर थोडीशी होती शिल्लक माझ्याकडे, तर ती पिठी साखर मी अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं मी प्रमाण जास्ती वाढवायला पाहिजे होतं साखरेचं, थोडंसं कमी पडलं होतं साखर. तर इथे अर्धी वाटी पिठी साखर घेतली. आणि त्यानंतर आता थोडंसं दही घ्याय घ्यावे लागणार आहे, म्हणजे अर्धी वाटी दही. तर हे दही मी आत्ताच आणलं होतं दुकानातून, छोटीशी पाऊच होतं. तसं तर मी घरामध्ये दही बनवते, पण आता सध्या नव्हती दही घरामध्ये दही, त्यामुळे दुकानातून मागवली. आणि त्यानंतर हे जे फुलपात्र आहे त्याच फुलपात्राने मी पाववाटी तेल घेतलं आहे. <clears throat> तर हे जे तेल आहे ते गोड तेल आहे, रुची गोल्ड तेल आहे ते आम्ही वापरतो. तर ते मी इथे पाववाटी घेतलं आहे, कारण या तेलाला वास वगैरे नसतो आणि वासाचं वगैरे तेल याच्यामध्ये वापरायचं नसतं केकमध्ये. आणि तूप जर वापरलं तर ते अजूनच बेटर असतं. तर आता इथे मी इलायची पावडर जी आहे ती अर्धा चमचा वाटून घेतलेली होती, तर ती मी त्याच्यामध्ये टाकली. म्हणजे आता ह्या जारमध्ये जे आहे ते रवा, दही, तेल आणि इलायची पावडर हे सगळं मी टाकलं आहे आणि पिठी साखर हे सगळं मी टाकून घेतलं आहे. पण मला दूध जे आहे ते रूम टेम्परेचरवर पाहिजे होतं आणि अनुष्काने म्हणजे मला न विचारताच दूध जे आहे ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे दूध एकदम गार होतं आणि गार दूध जर केकमध्ये टाकलं तर केक चांगला फुलत नाही. त्यामुळं ते दूध रूम टेम्परेचरवर येण्यासाठी मी तसंच ठेवलं थोड्या वेळ आणि त्यानंतर त्याच वेळेमध्ये मी ही दुसरी कामं घरातली क आवरून घेते. आणि आता दूध असंच ठेवलं आहे गरम होण्यासाठी, तर तोपर्यंत मी हे जे घड्या हे कपड्यांच्या घड्या घालून घेते, कारण कपडे पण व्यवस्थित सुकले होते. आणि आता हे जे कपड्यांच्या घड्या घालायचं काम होतं हे नंतरचं काम होतं, पण मी आता अगोदरच करून घेते, कारण की आता माझ्याकडे वेळ शिल्लक होता. तर याच्यामध्ये म्हणजे वैभवचे आणि साहेबांचे कपडे हे थोडेसे वेगळे ठेवावे लागतात आणि जे म्हणजे समोर दिसावे असे ठेवावे लागतात. बाकी माझे आणि अनुष्काचे कपडे जर पाठीमागच्या साईडला कुठल्या तरी सांदीमध्ये वगैरे असले तरी चालतं, आम्ही शोधून घेतो व्यवस्थित. पण वैभव आणि वैभवचे पप्पा हे दोघंजणं म्हणजे त्यांचा जर एखादा रुमाल जर नाही भेटला तर ते पूर्ण कपाट जे आहे ते खाली होतं, त्यामुळं त्यांचे जे कपडे आहेत ते सगळे समोरच ठेवावे लागतात. आणि आज मी बेडशीट वगैरे पण धुतलं होतं आणि उशांची कवरं पण धुतली होती, कारण ते भरपूर घाण झाली होती. आणि ज्या उशा ज्या आहेत त्या मी उन्हाला ठेवल्या होत्या दिवसभर, कारण की आपण जेव्हा रोज उशी तर आपण रोज वापरतो, पण आपल्या डोक्याचं केसाचं तेल वगैरे त्या उशीला लागतं आणि कधी कधी असा घाम वगैरे पण ते उशीला लागतो, त्यामुळं ते उशीचं जे मऊपणा असतो तो कमी होतो आणि उशी हळूहळू चपटी होत असते. तर आपण जर कडक उन्हामध्ये जर उशी ठेवली ना तर त्याचा जो चपटेपणा जो असतो तो चपटेपणा येत नाही उशीला आणि उशी कायमची अशी फुललेली राहते व्यवस्थित, कारण त्याच्यामध्ये ओलसरपणा अजिबात नसतो, त्यामुळं उशी अजिबात चपटी होत नाही, व्यवस्थित राहते आणि भरपूर दिवस चांगली टिकते ती. तर आता इथे जे काही माझे सुकलेले कपडे होते ते सगळे मी घड्या करून ठेवते आणि कदाचित एखादा जर कपडा काही थंड असेल तर तो इथे ह्या स्टँडवरती मी सुकायला घालते. आणि हे जे स्टँड आहे याच्यामुळे तर भरपूर कामं सोपे झालेत, म्हणजे घरामध्ये काही पसारा वगैरे होत नाही कपड्यांचा. तर आता बघत बघत इथे माझे एक काम पूर्ण झालं, म्हणजे हे कपड्यांच्या घड्या करायचं काम जे आहे ते पूर्ण झालं. त्यानंतर आता झालं असेल, म्हणजे दूध जे आहे ते रूम टेम्परेचरवरती आलं असेल, तर आता तिकडे जाऊन मला बघावं लागेल. आणि हे जे उशीचे कवर आहेत ते मी अगोदर लावून घेते, कारण की राहिलं तर मग ते असंच राहून जातं, त्यामुळे हे जे उशीचे कवर आहेत ते व्यवस्थित लावते. आणि जोपर्यंत साहेब येतात तोपर्यंत घरामध्ये सगळं नीटनेटकेपणा झालंच पाहिजे, नाहीतर मग त्यांना आवडत नाही. घरामध्ये जर पसारा वगैरे असेल तर तो त्यांना अजिबात आवडत नाही.
त्यामुळे जे काही पसारा आहे ते साहेब येण्याच्या अगोदरच आवरावा लागतो. तरी आता इथे कपड्यांच्या घड्या वगैरे घालून झाल्याच्यानंतर सगळा पसारा आवरून झाल्याच्यानंतर मी ते किचनमध्ये आले आणि चेक केलं तर थोडंसं अजून थोडंसं अजून पाच मिनटं ठेवायला पाहिजे होतं दूध. त्यामुळे मी असंच ठेवलं दूध आणि तोपर्यंत चहा ठेवला इथे. तर हे जे आत्ताच इलायच्या जे सोलल्या होत्या त्याचं जे साल होती ते मी चहामध्ये टाकली, कारण की इलायची फ्लेवर म्हणजे जे ते साल आहे ते असंच हे करण्यापेक्षा त्याचा चहा वगैरे बनवून पिला पाहिजे आणि काहीतरी त्याचा उपयोग केला पाहिजे, म्हणून मी ते चहामध्ये टाकले त्याची साल इलायचीची. आणि त्यानंतर जे दूध आहे ते रूम टेम्परेचरवरती आलं होतं व्यवस्थित आणि त्यामुळं मी ते अर्धा कप दूध टाकून घेतलं. तर आता ह्या जारमध्ये जे आहे ते एक वाटी रवा, अर्धी वाटी पिठी साखर, अर्धी वाटी दही, पाव वाटी तेल, एक म्हणजे अर्धा चमचा जे आहे ते इलायचीची पावडर आणि त्यानंतर आता अर्धा म्हणजे अर्धा कप तोच फुलपात्रच अर्धा फुलपात्र जे आहे ते दूध मी टाकलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता हे जे सगळी सामग्री आहे हे व्यवस्थित वाटून झालेली आहे. तर आता हे सगळं मी एका बाउलमध्ये काढलं, मोठ्या बाउलमध्ये काढलं. आणि त्यानंतर आता हे जे आहे हे बघा याची थिकनेस कशी झाली आहे ती. तर एकदम परफेक्टरित्या आपलं बॅटर जे आहे ते तयार झालं होतं. याच्यामध्ये काही आणखीन टाकायची गरज नव्हती, म्हणजे दूध पण व्यवस्थित होतं, सगळं व्यवस्थित प्रमाण होतं, त्यामुळं एकदम व्यवस्थित झालं होतं. तर आता हे जे बॅटर आहे हे मी दहा मिनटासाठी असं झाकून ठेवलं आहे, कारण की रवा जो आहे तो रवा दहा मिनटामध्ये व्यवस्थित फुलून निघेल. त्यामुळं मी हे जे बॅ बॅटर आहे हे साईडला काढून ठेवलं. त्यानंतर हा जो पसारा आहे हे मिक्सर वगैरे हे आवरून घेतलं आणि चहा पण घेतला. आणि तोपर्यंत हा जो टोप आहे तो मी याच्यामध्येच मी केक बनवणार आहे, कारण की हा टोप जो आहे तो थोडासा जाड आहे आणि जाड भांडं इथे लागणार होतो केक बनवण्यासाठी. तर आता इथे मी चहा पण घेतला आहे आणि चहा पीत पीतच मी माझे बाकीचे कामं जे आहेत ते करते. तर आता इथे गॅस स्टोव जो आहे तो ऑन केला आहे आणि त्यानंतर हा जो टोप आहे एकदम जाडा वजनाचा टोप आहे, तर तो टोप मी याच्यावरती ठेवला आहे. तर आता दहा मिनटामध्ये हा टोप पण प्रीहीट होईल आणि म्हणजे आपलं जे घरामध्ये ओव्हन वगैरे नसतं तर तेव्हा आपण ह्या अशा पद्धतीचा जुगाड करायचा असतो. तर आता मी हे जे केक आहे ते ह्या कुकरच्या डब्यामध्ये करणार आहे, कारण की माझ्याकडे ते केक टीन वगैरे नाही, कारण मी कधी केक वगैरे बनवत नाही, त्यामुळं केक टीन घेतला नाही मी अजून अजून तरी. तर जो केक आहे तो ह्या डब्यामध्येच मी करणार आहे. तर त्याला मी अगोदर ऑइलने पूर्ण ग्रीस केलं आणि त्यानंतर त्याच्यावरती मैदा वगैरे थोडासा शिंपडला आणि जेवढा काही म मैदा होता तेवढा सगळा पसरवून घेतला अशा पद्धतीने. आणि जे काही एक्स्ट्रा मैदा होता तो मी बाजूला काढला झटकून. आणि आता इथे बघा बॅटर एकदम व्यवस्थित असं फुललं होतं.
तर आता हे जे बॅटर आहे ह्या कुकरच्या डब्यामध्ये मला टाकायचं होतं. तर त्या अगोदर एक काम करायचं, इथे सोडा आणि पावडर आहे बेकिंग पावडर, तर ते मला टाकायचं होतं. तर इथे बेकिंग पावडर जे आहे ते एकदम छोटासा चमचा, एकदम असं थोडंसं प्रमाणात घेतलं मी, एक एक चमचा घेतलं ते बेकिंग पावडर. आणि त्यानंतर अर्धा चमचा बेकिंग सोडा, हे बघा एवढ्याशा प्रमाणात घेतला. सोडा जास्ती जर पडला तर मग ते थोडंसं खराब अशी टेस्ट येते जे कुठल्याही वस्तूची, त्यामुळं जास्ती सोडा नाही टाकला, अर्धा चमचाच टाकला. आणि त्यानंतर हे दोन्ही जे आहे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा ॲक्टिव्ह करण्यासाठी एखादा चमचा असं दूध टाकून घ्यायचं, जास्ती नाही टाकलं, फक्त एखादा चमचा दूध टाकून घेतलं, कारण की त्याच्याने ते पावडर आणि सोडा जो आहे तो ॲक्टिव्ह होतो. आणि त्यानंतर असं हलक्या हाताने असं ढवळून घ्यायचं याला, जास्ती पण याला ढवळायची गरज नाही, फक्त मिक्स होईपर्यंत फक्त याला ढवळायचं. आणि आता हे एकदम व्यवस्थित असं ढवळून झालं आहे. त्यानंतर हे जे आपण डब्बा तयार केला होता केक बनवण्यासाठी त्याच्यामध्ये मी हे सगळं बॅटर जे आहे ते टाकून घेतलं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित असं बॅटर जे आहे ते टाकून घेतलं. आणि त्यानंतर आता याच्या सजावटीसाठी माझ्याकडे काही जास्ती सामान नव्हतं, थोडेसे बदाम होते घरामध्ये आणि काजू पण होते, पण मी फक्त इथे बदाम आणि ह्या केकला जे आहे ते सजवलं आहे. तर जर आता जर व्यवस्थित झाला या केकची टेस्ट जर व्यवस्थित झाली तर मग नेक्स्ट टाईम जे आहे ते मी याच्यासाठी म्हणजे सामान वगैरे आणेन. आणि आत्ताचा जो हा केक आहे तो म्हणजे घरामध्ये जे काही वस्तू होत्या त्याच्यानेच मी बनवला आहे, एक्स्ट्रा काही याच्यासाठी काही आणलं नव्हतं, फक्त की दही आणलं होतं थोडंसं, बाकी काही एक्स्ट्रा काही आणलं नव्हतं. जे घरात जे सामान आहे त्याच्यानेच हे सगळं बनवलं आहे मी. तर आता इथे आपला टोप जो आहे तो एकदम व्यवस्थित असा प्रीहीट झालेला आहे. तर साधारणतः दहा मिनटं हा टोप प्रीहीट झाला आहे आणि एकदम मंद आचेवरती झाकून व्यवस्थित ठेवलं होतं, त्याच्यामुळे व्यवस्थित हा टोप जो आहे तो प्रीहीट झाला. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलं मी आणि त्याच्यानंतर तो डब्बा ठेवला केकचा आणि त्याच्यावरती एक ताट झाकून घेतलं. आणि ताट अशा पद्धतीचं होतं की ज्याच्यामुळे म्हणजे जी त्या टोपातली वाफ जी आहे ती बाहेर जाऊ नये अशा पद्धतीचं टा ताट होतं ते. तर आता ह्याला मी जवळजवळ पस्तीस मिनटं याला बेक केलं व्यवस्थित. पस्तीस मिनटं झाल्याच्यानंतर मी इथं ओपन करून बघितलं ताट, तर आपला रवा जो केक जो आहे तो एकदम परफेक्ट असा तयार झालेला होता आणि सुगंध पण पूर्ण घरामध्ये दरवळत होता. तर आता इथे मी चेक करते, ही नाईफ जी आहे याच्यामध्ये टाकली आणि चेक केलं तर एकदम व्यवस्थित क्लीन अशी नाईफ निघाली. त्यामुळं आता केक जो आहे तो एकदम परफेक्ट पद्धतीने तयार झालेला आहे. तर आता हा जो डबा आहे तो मी बाजूला काढून ठेवते, कारण की हा जो डबा आहे तो थंड झाला पाहिजे थोड्या वेळासाठी. तरी पण वैभवची घाई होती की वै मम्मी झालं की नाही, झाली की नाही, कारण घरामध्ये एकदम छान असा सुगंध येत होता काही केकचा, त्यामुळं वैभवला काही राहत नव्हतं. तो सारखा विचारत होता मम्मी किती वेळ लागेल, किती वेळ लागेल. त्यामुळं मग मी हा जो डब्बा आहे तो हॉलमध्ये नेऊन ठेवला, कारण फॅनच्या खाली थोडंसं लवकर थंड होईल म्हणून. आणि त्यानंतर आता इथे फायनली डब्बा थंड झाला तर वैभवची बघा किती म्हणजे घाई चालू होती केक खाण्यासाठी. तर आता इथे मी थोडंसं भीत भीत मी हा केक काढत होते, कारण की व्यवस्थित झाला आहे की नाही आणि व्यवस्थित निघतो की नाही असं वाटत होतं. तर इथे बघा वैभवनीच पूर्ण तबलाच करून ठेवला आहे त्याला, बँजो चाल चालू होतं चांगलं वाजवायला. तर इथे परफेक्ट असा केक तयार झाला होता. तर फर्स्ट टाईम केला होता पण एकदम छान असा केक झाला होता. फक्त याची हाईट थोडीशी कमी झाली होती, कारण की भांडं जे आहे ते डब्बा जो आहे कुकरचा तो मोठा होता आणि जे बॅटर आहे ते थोडंसं कमी होतं, त्यामुळं म्हणजे केकला हाईट नव्हती आली, पण टेस्ट एकदम छान अशी झाली होती. आणि मी नेक्स्ट टाईम नक्की ट्राय करेन हा केक, तुम्ही पण एकदा ट्राय जरूर करा. एकदम साधा सोपा आहे आणि मुलांना खूप छान असा आवडण्यासारखा आहे. तर हे बघा एकदम स्पॉन्जी झालेला होता. तर फ्रेंड्स आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.